विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज पाच मे इयत्ता बारावीच्या दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा निकाल लागला. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा अभ्यासाचा विषय marathi असून मी तुम्हाला व्याकरण या घटकाबद्दल, इयत्ता बारावीच्या व्याकरण या घटकाबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. आणि हा हे माझं शैक्षणिकदृष्ट्या हा माझा पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्याकरण हा घटक साधारणतः दहा गुणांकरता येतो. व्याकरण म्हणजे नेमकं काय, तर भाषेमध्ये व्याकरणाला प्रत्येक स्पर्धा परीक्षा असो किंवा अकरावी बारावी आपल्या शैक्षणिक वर्षामध्ये असो, व्याकरणाला खूपच महत्त्व आहे. भाषेच्या अंतर्गत संरचनेचे संगतवार वर्णन म्हणजे व्याकरण. व्याकरणाची व्याख्या कशी केली जाते? भाषेच्या अंतर्गत संरचनेचे संगतवार वर्णन म्हणजे व्याकरण. आता ही अंतर्गत संरचना म्हणजे काय? कर्ता, कर्म, क्रियापद, त्याचबरोबर लिंग, वचन, विभक्ती अशा प्रकारचे संपूर्ण संरचना जी असते त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन म्हणजे क्रमशः केलेलं असतं. त्यात विभक्ती असतात, पुरुष असतात, लिंग असतं, वचन असतं. उदाहरणार्थ व्याकरणाचं एखादं उदाहरण पाहू. तो शाळेत गेली असं जर म्हटलं चालेल का? नाही. तो शाळेत गेली असं न म्हणता ती शाळेत गेली असं आपण बोलतो. म्हणजे हे जे व्यवस्थापन असतं, जसं की तुम्हाला माहिती आहे की अगदी छोट्या छोट्या गोष्टीला यामध्ये महत्त्व असते. शब्द हा व्यवस्थित क्रमाने आलेला पाहिजे, त्याला अर्थ पाहिजे असतो, कर्ता योग्य जागी पाहिजे, कर्म योग्य जागी पाहिजे आणि क्रियापद देखील योग्य जागी पाहिजे. हीच ती संरचना. म्हणून म्हटलं गेलं भाषेच्या अंतर्गत संरचनेचे संगतवार वर्णन म्हणजे व्याकरण. या व्याकरण इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांकरता अलंकार हा एक घटक आहे. आपण पहिला व्हिडिओ अलंकाराने सुरुवात करूया. एकूण आपल्याला बारावीला चार अलंकार, बारावीच्या वर्षासाठी मराठीसाठी एकूण चार अलंकार आपल्याला आहेत. त्यामध्ये अनन्वय, अपनहुती, अर्थांतरन्यास आणि अतिशयोक्ती. किती अलंकार एकूण? अनन्वय, अपनहुती, अर्थांतरन्यास आणि अतिशयोक्ती अशा प्रकारचे चार घटक आपल्याला आहेत. ते साधारणतः दोन ते चार गुणांकरता आपल्याला पेपरमध्ये येऊ शकतात. आता अलंकार म्हणजे काय? आपल्याला ते अलंकार जे आहे अनन्वय, अपनहुती किंवा अतिशयोक्ती हे माहिती असतात, पण सुरुवात कशी होते की अलंकार म्हणजे नेमके काय?
अलंकार कशाला म्हणतात? जसं मानवी शरीराला आपण दागदागिने घालतो, दागिने वापरतो, स्त्रिया असो पुरुष असो अलंकार परिधान करतात. मग पायातले वाळे असतील, हातातली अंगठी असेल, गळ्यातली सोन्याची चेन असेल, बिंदी असेल, हे दागिने आपण घालतो आणि त्यामुळे आपल्या शरीराला शोभा प्राप्त होते, बरोबर? म्हणजे हे झाले मानवाचे अलंकार. भाषेमध्ये देखील असे काही शब्द वा शब्दसमूह असतात की त्यामुळे भाषेला शोभा प्राप्त होते. आणि म्हणून अलंकाराची व्याख्या अशी केली जाते की ज्या ज्या शब्दामुळे अथवा शब्दसमूहामुळे ज्या ज्या शब्दामुळे अथवा शब्दसमूहामुळे भाषेला शोभा प्राप्त येते त्या शब्दांना भाषेचे अलंकार म्हणतात. आता तुझे डोळे माझ्यावर जुलूम करतात, तू माझ्याकडे कशाला बघतो असं न बोलता डोळे हे जुलमीगडे रोखून माझ्याकडे पाहू नको, म्हणजे त्या शब्दांना अलंकारिक साज दिला जातो. म्हणून आपला आजचा पहिला घटक अनन्वय. अलंकाराच्या चार अलंकारांपैकी पहिला अलंकार आपण अनन्वय. आता अन्व अनन्वय या शब्दाचा मूळ अर्थ आहे अन्वय. अन्वय म्हणजे संबंध. अनन्वयचा मूळ अर्थ काय? अन्वय. अन्वय अन्वय म्हणजे काय? संबंध. जिथे तुलना करण्याचा संबंधच येत नाही तो अनन्वय. म्हणजे काय की प्रत्येक अलंकारामध्ये उपमेय व उपमान या दोन गोष्टींना अत्यंत महत्त्वाचं स्थान असतं. उपमेय कोणाला म्हणतात? ज्याची तुलना करायची असते. उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची असते त्याला उपमेय म्हणतात आणि ज्याच्याशी तुलना करावयाची असते त्याला उपमान म्हणतात. हे दोन घटक महत्त्वाचे अलंकार प्रत्येक अलंकारामध्ये, उपमेय व उपमान. उपमेय म्हणजे ज्याची तुलना करावयाची असते त्याला उपमेय म्हणतात आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना करायची असते त्याला उपमान म्हणतात. आता जिथे तुलना करण्याचा संबंधच येत नाही तो अनन्वय. म्हणून व्याख्या अशी केली जाते की उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा दिली जात नाही, म्हणजे उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते. मगाशी मी बोललो की प्रत्येक अलंकारात दोन घटकांना महत्त्व असतं, उपमेय व उपमान. ज्याची तुलना करायची असते त्याला उपमेय म्हणतात, ज्याच्याशी तुलना करावयाची असते त्याला उपमान म्हणतात. अनन्वय अलंकारामध्ये काय असतं की अनन्वयचा अर्थ येतो अन्वय म्हणजे संबंध. आता व्याख्या कशी केली जाते की जिथे तुलना करण्याचा संबंध येत नाही तो अनन्वय. म्हणजेच काय, कोणाची तुलना तर उपमेयाची. जेव्हा उपमेयाची तुलना कोणाशीही केली जात नाही म्हणजे उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते. जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. उदाहरणार्थ सर्वांना परिचित आहे, आईसारखे दैवत आईच, म्हणजे आईला दुसरा कुणाचीही देवाचीही सुद्धा नाही, आईला आईचीच उपमा.
की आईसारखे दैवत आईच. त्याचबरोबर दुसरं आपण एखादं उदाहरण घेऊ. ऐश्वर्यासारखी सुंदर ऐश्वर्याच, माझ्यासारखा हुशार मीच, अशा प्रकारची उदाहरणं. च्यासारखे तेच, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, किंवा झाले बहु, आहेतही बहु, होतीलही बहु, परी या समहाच, अशा प्रकारचं वर्णन आपल्याला जुन्या ग्रंथामध्ये आढळते. म्हणजे अर्जुनाचं वर्णन करताना म्हटलं गेलं आहे की अर्जुनासारखा शूर अर्जुनच, कर्णासारखा दानशूर कर्णच, कर्णासारखा दानशूर कर्णच म्हणजे अनन्वय अलंकार. आईसारखे दैवत आईच अनन्वय, गुलाबासारखा सुंदर गुलाबच म्हणजे अनन्वय. अशा प्रकारे हे अलंकार याचे उदाहरणं जे आहेत, त्यासारखे तेच, त्याच्यासारखे तेच, अशा प्रकारचे त्यामध्ये वाक्यप्रकार म्हणजे वाक्य रचना वापरली जाते. म्हणून जेव्हा उपमेयाला दुसऱ्या कशाची उपमा दिली जात नसेल, म्हणजे उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते, तेव्हा अनन्वय अलंकार होतो. आईसारखे दैवत आईच, गुलाबासारखा सुंदर गुलाबच, माझ्यासारखा हुशार मीच, कर्णासारखा दानशूर कर्णच, कुबेरासारखा श्रीमंत कुबेरच, अशा प्रकारची उदाहरणं असतील त्याला म्हणायचं अनन्वय अलंकार. आजच्यासाठी आपण एवढं थांबूया. उद्या आपण दुसरा अलंकार बघू. तोपर्यंत धन्यवाद.